आपण पाहत आहात आपला आवाज न्यूज. आता एक धक्कादायक बातमी माण तालुक्यातून. माण तालुक्यातील बिअर बार आणि वाईन शॉपमध्ये ग्राहकांकडून ठराविक एम आर पीपेक्षा तब्बल वीस ते तीस रुपये जादा दर आकारला जात असल्याचं समोर आलंय. शासनानं काही महिन्यांपूर्वी करवाढ करून आधीच दारूच्या बाटल्यांच्या किमती वाढवल्या होत्या. त्यातच दुकानदारांकडून सुरू असलेली ही उघड लूट ग्राहकांच्या खिशाला कात्री लावतीये. कायद्यानुसार एम आर पीपेक्षा एक रुपयाही जादा घेणं गुन्हा आहे. मात्र माण तालुक्यात या नियमांची सर्रास पायमल्ली होत आहे. प्रशासनाकडून याकडे संपूर्ण दुर्लक्ष केलं जात असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. गावोगावी काही मोजकीच दुकानं असल्यानं ग्राहकांना पर्यायच उरत नाही. त्यामुळे दुकानदारांना जे हवे तेवढे पैसे द्या असं थेट सांगून मनमानी दर आकारले जात आहेत. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसात तालुक्यातील विविध भागातून अशा तक्रारी वारंवार समोर येत आहेत. त्यामुळे जनतेमध्ये प्रचंड संताप उसळला असून जर प्रशासनानं याकडे तातडीनं लक्ष दिलं नाही तर संतप्त ग्राहक रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्याची शक्यता नाकारता येत नाही. जनतेची एकच मागणी आहे, परवाना मिळवून कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या दुकानदारांवर तातडीनं छापे मारून कठोर कारवाई करावी, अन्यथा सर्व परिस्थितीची जबाबदारी प्रशासनावरच टाकली जाईल. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.